नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC कडनं एक महत्त्वाची जाहिरात येते combine group b आणि ग्रुप c. आता याबद्दल group b आणि ग्रुप c संयुक्त पूर्वपरीक्षा याच्याबद्दलचा व्हिडिओ मी ऑलरेडी टाकलेला आहे, त्या डिटेलमध्ये सगळं सांगितलेलं आहे. आता आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया की group b आणि c ची मुख्य परीक्षा जी होती तिचा पॅटर्न कसा आहे, परीक्षा पद्धत कशी आहे आणि निवड पद्धत कशी असते. ओके, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. याबाबत अजून काही तुमच्या मनात प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. मुख्य मुद्द्याकडे जाण्यापूर्वी इग्नाइट अकॅडमीकडनं मी तुम्हाला सांगू इच्छितो की जुलैमध्ये गट ब ची जाहिरात येणारे एक्झाम 9 नोव्हेंबरला आहे. सप्टेंबरमध्ये गट क ची जाहिरात येणार आहे, एक्झाम 30 नोव्हेंबरला आहे. आता तुमच्याकडे 5 महिने, ह्या 5 महिन्यामध्ये पूर्वचा अभ्यास आपण करायलाच पाहिजे आणि अभ्यास करत असताना मार्गदर्शनासाठी तुम्हाला इग्नाइट अकॅडमीची ही बॅच आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच आहे, पूर्व प्लस मुख्य दोघंही एकत्र मराठी मीडियममधून बॅच आहे. बॅचची फी पहिल्या 200 विद्यार्थ्यांना फक्त 6999 प्लस GST आहे. बॅच चालू होते 5 जुलै 2025. ह्या बॅचचे फीचर्स म्हणजे यामध्ये प्रत्येक विषयाला सेपरेट फॅकल्टी, ज्यांनी आतापर्यंत भरपूर सारे विद्यार्थी घडवलेले आहेत. यूट्यूबवर त्यांचे लेक्चर आपण बघू शकता आणि तुम्हाला आवडले समजलं तर लगेच बॅच जॉईन करू शकता. दुसरं अनलिमिटेड व्ह्यू आहे, तुम्हाला हवं त्यावेळी तुम्ही लेक्चर बघू शकता. लाईव्ह लेक्चर बघता नाही आलं तर रेकॉर्ड झालेलं लेक्चर तुम्ही कितीही वेळेस रिपीट करून बघू शकता, फास्ट फॉरवर्ड करून बघू शकता. 1 वर्षापर्यंत व्हॅलिडिटी असते. ऑनलाईन PDF स्वरूपातल्या नोट्स आणि टेस्ट सिरीज सुद्धा तुम्हाला अवेलेबल आहे. चॅप्टर वाईज टेस्ट सिरीज आहे, त्यानंतर सब्जेक्ट वाईज आहे आणि फुल लेंथ टेस्ट सिरीज सुद्धा अवेलेबल आहे. वीकली चॅप्टर वाईज टेस्ट आहे, अधिकारी संवाद आहे, personal counselling and doubt clearing session माझं स्वतःचं ह्या बॅचवरती असणार आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, बॅच चालू होणार आहे 5 जुलैपासून. पहिल्या 200 विद्यार्थ्यांसाठीच हा डिस्काउंट आहे, लगेच बॅच जॉईन करू शकता. ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. काही शंका असेल ह्या नंबरला कॉल करा. आणि गट क मुख्य परीक्षेला जे विद्यार्थी आता असतील त्या विद्यार्थ्यांसाठी इंग्लिशची आणि मराठी सेपरेट बॅच अनाऊन्स केलेली आहे. पर बॅच आपल्याला 499 प्लस GST आहे, लगेच तुम्ही जॉईन करू शकता. आता मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. पूर्व परीक्षेतून किती विद्यार्थी मुख्य परीक्षेला जातात. आत्ताचा व्हिडिओ हा मुख्य परीक्षेसंदर्भात आहे. पाठीमागचा व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर बघून घ्या, ज्यामध्ये पूर्व परीक्षेबद्दलची डिटेल माहिती दिली होती, इथपर्यंत आणून तुम्हाला ठेवलं होतं. म्हणजे पूर्व परीक्षेतून सपोज पूर्व परीक्षेला जितक्या जागा असतात त्या जागेच्या साधारणतः 12 पट विद्यार्थी मुख्य परीक्षेला अलाउड केले जातात किंवा घेतले जातात पूर्व परीक्षेला, बरोबर. पूर्व परीक्षेत जेवढ्या जागा आहे त्याच्या 12 पट उमेदवार मुख्य परीक्षेला येतात. मग आता मुख्य परीक्षा पॅटर्न काय आहे, मुख्य परीक्षेनंतर पुढे काय, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. आता बघा, मुख्य परीक्षा पॅटर्न जर बघितला तर काय, पूर्व परीक्षा मी तुम्हाला सांगितली 100 गुणांची 100 मार्क गुणांची असते स्वतंत्र. त्यानंतर मात्र मुख्य परीक्षा जी असते स्वतंत्र होते. स्वतंत्र म्हणजे काय, ग्रुप बी ची स्वतंत्र आणि ग्रुप c ची सेकंड. पाठीमागच्या व्हिडिओत तुम्हाला मी सांगितलं होतं की group b मध्ये 4 पदांची एक्झाम सेपरेट होते, ग्रुप सी मध्ये टोटल पद आहेत 6, 6 पैकी 5 ची सेपरेट होते आणि 1 ची सेपरेट होते. जी 1 ची होते ती आहे AMVI, AMVI ची सेपरेट होते. ओके, त्यानंतर ह्या ग्रुप बी मध्ये एक एक्झाम जी आहे, 3 एक्झाम जर सोडल्या, 3 एक्झाम सोडल्या तर एक एक्झाम जी आहे ती PSI ची, ही PSI ची एक्झाम एकत्रच होते, फक्त याच्यामध्ये ॲडिशन 2 स्टेप पुढे आहे त्या मी तुम्हाला सांगतो. ओके, आता पुढे लक्षात घ्या, मुख्य परीक्षा ही 400 गुणांची आहे, एकूण 2 पेपर असतात, पण ह्या 400 गुणांच्या मुख्य परीक्षेमध्ये 2 म्हणजे एक जी PSI ची एक्झाम आहे ही कशी असते, तर PSI मध्ये शारीरिक चाचणी असते आणि मुलाखत पण असते, बरोबर. फक्त पोलीस उपनिरीक्षक पदाकरिता आहे शारीरिक चाचणी. शारीरिक चाचणी 100 गुणांची असते. बघा, शारीरिक चाचणी 100 गुणांची आहे आणि यामध्ये तुम्हाला कमीत कमी 40-60 मार्क पाडायचे, म्हणजे क्वालिफाईंग आहे, याचे मार्क फायनलमध्ये पकडले जात नाही, कमीत कमी 60 मार्क पडले पाहिजे. मग शारीरिक चाचणी कशी असते याचा सेपरेट माझा व्हिडिओ येईल, तो बघून घ्या. त्यानंतर मुलाखत असते 40 गुणांची, 40 गुणांची जी मुलाखत आहे याचे मार्क मात्र फायनलमध्ये पकडले जातात, म्हणजेच PSI ला 400 मुख्य, मुलाखत 40, असं 440 वरती तुमचं फायनल मेरिट लागतं. सेम तुम्हाला जर बघितलं सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक ज्याला आपण AMVI म्हणतो, याची मुख्य परीक्षा 300 मार्कांची असते, म्हणजे AMVI चं मेरिट जे लागतं ते 300 मार्कांवर लागतं, याचा इंटरव्ह्यू नसतो. इंटरव्ह्यू ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये टोटल 10 पद आहेत, हे टोटल 10 पद आहेत. इंटरव्ह्यू फक्त आणि फक्त कुणाचा असतो, तर इंटरव्ह्यू फक्त PSI ह्या पदासाठीच घेतला जातो, बाकी पदांना इंटरव्ह्यू नसतो. क्लिअर झाला? आता मी तुम्हाला घेऊन जातो ही जी मुख्य परीक्षा तिच्याकडे घेऊन जातो, तो पॅटर्न थोडक्यात समजून घेऊया आपण. बघा, combine group b आणि सी मुख्य परीक्षा स्वतंत्र असणार आहे का? येस, स्वतंत्र असणार आहे. ग्रुप बी ची सेपरेट होते, मी तुम्हाला आता सांगितलं, ग्रुप सी ची सेपरेट होते, यामध्ये परत ग्रुप सी मध्ये अजून एक AMVI ची सेपरेट होते, अशा एक्झाम सेपरेट होतात. त्या संदर्भात त्यांनी नोटिफिकेशन बघू शकता तुम्ही, काय संबंधित संवर्गाच्या मुख्य परीक्षेकरिता विहित करण्यात आलेल्या परीक्षा योजना अभ्यासक्रमानुसार स्वतंत्र मुख्य परीक्षा घेण्यात येतील, हे महत्वाचं वाक्य आहे, स्वतंत्र घेतल्या जातात. बघा, नंतरचा मुद्दा आहे, पूर्व परीक्षेकरिता अराजपत्रित गट ब तसेच गट क संवर्गासाठी स्वतंत्र निकाल जाहीर केला जात असला तरी अराजपत्रित गट ब संवर्गाकरिता एकच संयुक्त मुख्य परीक्षा घेण्यात येईल. म्हणजे गट ब ला जी 4 वेगवेगळी पदं आहेत, कोणती कोणती पदं आहेत तुम्हाला माहिती असेल, यामध्ये बघा सब रजिस्ट्रार आहे, PSI आहे, त्यानंतर ST आहे आणि ASO आहे, हे चारही पदं आहे, ह्या सगळ्यांची मुख्य परीक्षा एकत्र घेतली जाते, बरोबर. तसेच गट क संवर्गातील सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक म्हणजेच AMVI ही जर परीक्षा वगळता अन्य संवर्गासाठी एकच संयुक्त मुख्य परीक्षेचे आयोजन करण्यात येते. म्हणजे ग्रुप सी चे टोटल 6 पद आहे, 6 पैकी 5 पदांची एकत्र एक्झाम आणि एक जे पद ते AMVI ची सेपरेट एक्झाम घेतली जाते. सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक संवर्गासाठी परीक्षा योजनेनुसार स्वतंत्र मुख्य परीक्षेचे आयोजन केले जाते. ओके, त्यानंतर बघूया आपण मग ही मुख्य परीक्षा नेमकी कशी असते बघा. <clears throat> आता यामध्ये MVI जर सोडली तर बाकी सगळ्यांचं स्ट्रक्चर सारखंच आहे. MVI जर सोडली तर सगळ्यांचं सारखं स्ट्रक्चर आहे, अगदी PSIचं पण, बरोबर. मी ह्या होतं पदांचे नावं लिहितो. ग्रुप बीचे जे पद आहेत ना त्यामध्ये PSI आहे, STI आहे, ASO आहे आणि सब रजिस्ट्रार SR आहे. हे चारही पदं ग्रुप बीचे येतात. आणि ग्रुप सीचे 6 पदं आहेत बघा. इंडस्ट्रियल ऑफिसर, टेक्निकल असिस्टंट, त्यानंतर टॅक्स असिस्टंट, त्यानंतर क्लर्क, त्यानंतर एक्साइज PSI, हे झाली 5 पदं, 5 पदं. आणि एक जे पद आहे ते आहे MVI, ते याच्यात टाकत नाही. हे 5 पदांची एक्झाम सारखीच असते. 5 आणि 4, 9 पदांची एक्झाम पॅटर्न सेम आहे, सगळं सेम आहे त्याच्यामध्ये. बघा मग काय आहे, फक्त PSI ला तुम्हाला काय 100 गुणांची शारीरिक चाचणी, 40 गुणांची मुलाखत असते. बघा पॅटर्न कसा आहे, पेपर क्रमांक 1, पेपर क्रमांक 2 असे 2 पेपर असतात, बरोबर. पेपर क्रमांक 1 200 मार्कांचा, दुसरा 200 मार्कांचा, टोटल 400 गुणांची मुख्य असते. मग पेपर क्रमांक 1 मध्ये काय असतं, मराठी आणि इंग्लिश विषय आहेत. मराठी 50 प्रश्न आहे, इंग्लिश 50 प्रश्न आहे, प्रत्येकी 100-100 मार्कांचा आहे. मराठी 12वी दर्जा आहे, इंग्रजी पदवी दर्जा आहे. मराठीचं माध्यम मराठी, इंग्लिशचं इंग्लिशमध्ये. एका तासामध्ये तुम्हाला 100 प्रश्न सोडवायचे. एका प्रश्नाला 36 सेकंद वेळ आहे, 36 सेकंद वेळ आहे. आणि पूर्ण एक्झाम कशी आहे, MCQ pattern मध्ये आहे. क्लिअर. दुसरा जो पेपर आहे तो आहे सामान्य अध्ययन बुद्धिमापन चाचणीचा. आता हा जो पेपर आहे ना, हा तुम्ही प्रिलिमला पण अभ्यास केला असेल तेच सब्जेक्ट तुम्हाला इथे परत बघायला मिळतात, फक्त याच्यामध्ये डेप्थ थोडी कमी जास्त आहे. इव्हन दो मी असं सांगेल तुम्हाला मागचा अनुभव की मेन्स मधला दुसरा पेपर हा प्रिलिमच्या पेपरपेक्षा सोपा असतो, म्हणजे डेप्थ थोडी कमी असते. ओके, 100 प्रश्न 200 मार्कांसाठी, प्रत्येक प्रश्नाला 2 मार्क आहे. पदवी लेवल दर्जा आहे, मराठी इंग्लिश दोन्ही लँग्वेजमध्ये क्वेश्चन असतात. बघा इथे दोन्ही लँग्वेजमध्ये, हे लँग्वेजचे पेपर असे मग लँग्वेजमध्ये माध्यम. इथे तुम्हाला जे history, geography, polity, economics, science, environment, current आणि बुद्धिमत्ता, गणित आहे, हे सगळे दोन्ही लँग्वेजमध्ये प्रश्न येतात. 1 तास कालावधी आहे आणि MCQ pattern आहे आणि याला सुद्धा MCQ pattern आहे. एकाच दिवशी दोन्ही पेपर होतात, एकाच दिवशी होतात. बघा आता यामध्ये महत्वाचा मुद्दा काय की PSI ला फक्त शारीरिक चाचणी ऍड होते आणि मुलाखत ऍड होते. बघा त्यांनी मेन्शन केलं आहे, पोलीस उपनिरीक्षक PSI ला शारीरिक चाचणी 100 गुणांची आहे आणि ही काय अर्हताकारी क्वालिफाईंग आहे, म्हणजे तुम्हाला 60% 60 गुण फक्त 100 पैकी मिळवायचे आहे. मग आता PSI मध्ये कसे मुद्दे बघा, PSI ला तुम्ही बघा प्रिलिम मधून तुम्ही मेन्सला आलात, मेन्स मधून तुम्ही इथे झालात फिजिकलला, फिजिकलला आलात आणि फिजिकल मधून तुमचा इंटरव्ह्यू होणार आहे. मग कसं होणार आहे मेन्समध्ये बघा, तुम्ही मेन्स आणि फिजिकल देणार आहात, पण फिजिकलला 60% मार्क म्हणजे 60 गुण जर पडले तर आणि तरच तुमचा इंटरव्ह्यू होणार, अन्यथा तुम्ही जर क्वालिफाय नाही झाला फिजिकलला तर तुमचा इंटरव्ह्यू होत नाही, तुम्ही इथे अपात्र होऊन जाता. तोच मुद्दा त्यांनी इथे पण सांगितलेला आहे. काय 60% गुण मुलाखतीत प्राप्त होण्यासाठी आवश्यक राहतील. या गुणांचा अंतिम गुणवत्तेकरिता अंतिम निवडीकरिता विचार होणार नाही, म्हणजे फिजिकलचा अंतिमसाठी विचार केला जाणार नाही. ही मेन्स 400 मार्कांची आहे, ही 100 मार्कांची आहे पण याचा विचार होणार नाही. ही 40 मार्कांची, फक्त दोघांचा विचार होणार. 440 वरती PSI चा निकाल लागणार. शारीरिक चाचणीमध्ये किमान 60% गुण धारण करणाऱ्या उमेदवारास 40 गुणांची मुलाखत घेण्यात येईल. मुख्य परीक्षेतील गुण मुलाखतीतील एकत्रित गुणांच्या आधारे पोलीस उपनिरीक्षक संवर्गाकरिता निवड प्रक्रिया राबवण्यात येईल, म्हणजे 440 पैकी. क्लिअर झालं इथपर्यंत? चला पुढे जाऊया. मग पुढे कंबाईन 2024 मुख्य परीक्षा निगेटिव्ह मार्किंग आहेत का? तर येस आहे, मी तुम्हाला आत्ताच म्हटलं 1/4 निगेटिव्ह मार्किंग आहे. त्यानंतर प्रश्न चुकला की 1/4 निगेटिव्ह आहे, एकापेक्षा जास्त उत्तर दिली तर तोही प्रश्न चुकीचा समजून 1/4 निगेटिव्ह होईल. आणि या प्रकारे तुम्हाला जे मार्क पडतात ते जर दशांश अपूर्णांकात आले किंवा अपूर्णांकात आले तर ते तसेच राहतील, ते पूर्णांकात केले जाणार नाही. एखाद्या प्रश्नाचं उत्तर दिलं नाही तर त्याला निगेटिव्ह सिस्टीम लागू राहणार नाही. ओके, त्यानंतर मुलाखत कुणाला असते? तर इथे फक्त मी तुम्हाला सांगितलं फक्त PSI ह्या पदालाच मुलाखत आहे, बाकी कुणालाच मुलाखत नाहीये. आणि निवड कशी केली जाते मग बघा, यामध्ये शारीरिक चाचणी आणि मुलाखतीनंतर पोलीस उपनिरीक्षक संवर्गाकरिता मुख्य परीक्षा, बघा मुख्य परीक्षा आणि मुलाखतीमध्ये प्राप्त एकूण गुणांच्या आधारे गुणवत्ता क्रमानुसार मेरिट लिस्ट तयार करण्यात येते. म्हणजे PSI ला 440 वरती मेरिट लागतं. आणि ऑदर जे आहेत ना, ऑदर म्हणजे हे एक पद सोडलं PSI चं, तर ऑदर हे एक सोडलं, हे एक 5, याला म्हणूया आपण 5 आणि 3 8, 8 पद जे आहेत ना, हे 8 पद 400 मार्कांवरती मेरिट लागतं. आणि AMVI चं एक पद आहे ज्याचं मेरिट फक्त 300 मार्कांवरती लागतं. क्लिअर झालं? यात 8 कोणते सांगायची गरज नाही. ओके, इतर संवर्गातील निवडीकरिता संबंधित मुख्य परीक्षेमध्ये प्राप्त केलेल्या एकूण गुणांच्या आधारे गुणवत्ता क्रमानुसार यादी तयार करण्यात येते. बघा इतर संवर्गाकरिता सांगितलं त्यांनी. ओके, त्यानंतर पुढे घेऊन जातो तुम्हाला मी. आता इथे क्लिअर तुम्हाला लक्षात येईल, PSI ला जर बघितलं एकूण फायनल मार्क्स किती आहे, 440 पैकी लागतं. STISO SR ला 400 मार्कांवरती फायनल मेरिट लागतं. त्यानंतर इथेच फक्त काय, इथे 40 मार्क जे आहे ना ते फक्त काय इंटरव्ह्यू असतो, बाकी कुठेच इंटरव्ह्यू नाहीये. त्यानंतर ग्रुप सी मध्ये IO, tax industrial officer, tax assistant, technical assistant, clerk, excise PSI ह्या सगळ्या पदांना 400 मार्कांवरती मेरिट लागतं आणि AMVIचं 300 मार्कांवरती फायनल मेरिट लागतं. क्लिअर झालं इथपर्यंत? पुढे घेऊन जातो तुम्हाला मी. आता बघा STI सोडून तुम्ही सगळ्याच पदांना, हे सगळ्यांनाच लागू आहे, शतमत पद्धत नुसारच निवड केली जाते. आता हा एक मुद्दा खूप आणि खूप आणि खूप महत्वाचा. शतमत पद्धत काय आहे बघा, गुण इथे ही ऍड आहे, ऍडच तुमच्या समोर मी ठेवले. शतमत पद्धत म्हणजे काय? पोलीस उपनिरीक्षक वगळता उर्वरित सर्व संवर्गाकरिता लेखी परीक्षेमधून प्राप्त होण्याकरिता शतमत पद्धत लागू आहे. म्हणजे PSI जर सोडलं, PSI जर सोडलं तर उर्वरित किती पद आहेत मग? टोटल 9 पद आहेत. ह्या पदांसाठी तुम्हाला शतमत पद्धत लागू आहे. पोलीस उपनिरीक्षक पदाकरिता लेखी परीक्षेमधून शारीरिक चाचणीसाठी पात्र होण्याकरिता शतमत पद्धत लागू आहे. बघा आता इथे सांगितलं त्यांनी उर्वरित सर्व संवर्गाकरिता शतमत लागू आहे, पण PSI ला लेखी परीक्षेमधून शारीरिक चाचणी जायचं तुम्हाला, म्हणजे PSI ची मेन्स जी असणार मेन्स याच्यामधून तुम्हाला फिजिकलला जर जायचं असेल तर इथे मात्र शतमत पद्धत लागू आहे, पण मात्र 440 जे मेरिट लागतं त्याला मात्र शतमत पद्धतीची गरज नाही. ओके, पुढे बघा, सर्वाधिक गुण मिळवणाऱ्या उमेदवाराच्या एकूण गुणांच्या खालीलप्रमाणे किमान गुण प्राप्त करणे उमेदवाराला काय पात्र असणार, तेच उमेदवार पात्र असणार. बघा आता कॅटेगरीमध्ये असाल तर 35% शतमत पाहिजे, मागासवर्गीयांमध्ये 30 शतमत, दिव्यांगांना 20 शतमत, अत्युच्च गुणवत्ताधारक खेळाडू असाल तर 20 शतमत, अनाथांना 30, प्रकल्प 30, भूकंप 30 आणि अंशकालीनला 30 शतमत लागतात. तर शतमत म्हणजे काय याचा व्हिडिओ सेपरेट माझा असणार आहे, तो एकदा बघून घ्या. तुमच्या मनात प्रश्न आला असेल शतमत काय, तर त्या पेपरला हायेस्ट मार्क ज्याला पडतात ना त्याच्या 35% हे पडले तर तुमचा विचार मेरिटसाठी केला जाईल, तुमची निवड नाही मेरिटसाठी केला जाईल, अन्यथा मेरिटसाठी केला जाणार नाही, हे लक्षात घ्या. सो याच्याबद्दल डिटेल माझा व्हिडिओ येऊन जाईल, तो पण बघून घ्या. आणि अंतिम निवड यादी 3 टप्प्यातून जाते. आता STI मी सोडलं, STI मी इथे घेत नाही. अंतिम निवड यादी 3 टप्प्यातून जाते. निवड यादी म्हणजे काय, एका 440 वरची निवड यादी लागते, 400 मार्कांवर निवड यादी लागते किंवा 300, हे तुमच्या लक्षात आलं असेल कोणा कोणाचं आहे. यामध्ये पहिली जी यादी लागते ना तिला आपण काय म्हणतो, सर्वसाधारण गुणवत्ता यादी, जनरल मेरिट लिस्ट लागते. जनरल मेरिट सगळ्यांचे मार्क, शतमत पद्धत ज्याला मार्क पडले ते सगळ्यांचे नावं इथे मेन्शन केले जातात. दुसरी जी यादी लागते ती यादी तिला आपण म्हणतो प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट. का लागते प्रोव्हिजनल? कारण याच्यानंतर डीबी होतो. प्रोव्हिजनल सिलेक्शन झालंय, प्रोव्हिजनल म्हणजे काय, तात्पुरती निवड यादी आहे. डीबी मध्ये जर काही इश्यू झाला तर म्हणून तात्पुरती निवड यादी. आणि मग नंतर तुमचं ऑप्टिंग आउट होतं. काही विद्यार्थ्यांना पाहिजे असेल पद तर घेतात, नसेल तर ते ऑप्टिंग आउट करतात. आणि ऑप्टिंग आउट नंतर तुम्हाला फायनल रेकमेंडेशन लिस्ट, ज्याला आपण अंतिम शिफारस यादी म्हणतो, अशी लावली जाते. अशा पद्धतीने 3 टप्प्यामध्ये तुमचं निवड यादी लावली जाते. ओके, त्यानंतर <clears throat> आता हे झालं पूर्ण मुख्य परीक्षेबद्दल. आता याचा सिलेबस काय आहे, सिलेबस बद्दलचा व्हिडिओ असेल, प्रत्येक विषयाला किती वेटेज आहे मुख्य परीक्षेमध्ये, किती प्रश्न विचारले जातात, कोणते टॉपिक महत्वाचे, याची पुढच्या आठवड्यामध्ये सिरीज येते पूर्ण.
पुढच्या आठवड्यामध्ये पूर्ण सिरीज आमची टीम तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. सो ती सिरीज पण बघायला विसरू नका. दररोज संध्याकाळी 6 वाजता ही सिरीज असणार आहे. सो नक्की ही सिरीज बघा तुम्ही. आणि त्याचबरोबर इन्फॉर्मेटिव्ह सिरीजमध्ये मुख्य परीक्षा पॅटर्न सांगितला, अभ्यासक्रम, बुक लिस्ट, निवड पद्धत, अभ्यास पद्धत, कट ऑफ काय, पदांची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. पण संध्याकाळी दररोज 6 वाजता आमचा व्हिडिओ असणार आहे. यात प्रत्येक विषयाची स्ट्रॅटेजी कशी असावी, अभ्यासक्रम काय आहे, कोणते टॉपिक महत्त्वाचे, हे सगळे व्हिडिओ तुम्हाला पुढच्या आठवड्यामध्ये बघायला मिळणार. त्यासाठी काय करा, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि ज्या विद्यार्थ्यांना तयारी करायची त्यांनी लगेच ही बॅच जॉईन करा. ॲपवरती बॅच अवेलेबल आहे. पहिल्या 200 विद्यार्थ्यांना डिस्काउंट ऑफर आहे. गट क मेन्स तुम्ही देत असाल तर ह्या दोन्ही बॅच तुम्हाला अवेलेबल आहे. यासाठी इग्नाइट अकॅडमीचा ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा किंवा आमच्या हेल्पलाईन नंबरला 8888996116 ह्या नंबरला कॉल करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. तुमच्या मनात अजून काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.